आत्ता आपण ह्या नांग्या ज्या खेकड्याच्या त्यांना वाटून घेणार आहोत. वाटून मिक्सरमध्ये, असं मिक्सरमध्ये पाणी टाकून वाटायचं आहे. थोडंसं आधी थोडंसंच टाकायचं. चार टोमॅटो, एक कांदा, कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण आणि खोबरं हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. खोबरं थोडंसं, आलं, लसूण, पुदिना, कोथिंबीर, टॅमॅटो चार, त्याची प्युरी करायची आहे आणि कांदा, हे सगळं आपल्याला कच्चंच वाटून घ्यायचं आहे, कच्चं न भाजता. आत्ता आपण ह्या नांग्या ज्या खेकड्याच्या त्यांना वाटून घेणार आहोत. वाटून मिक्सरमध्ये, असं मिक्सरमध्ये पाणी टाकून वाटायचं आहे. थोडंसं आधी थोडंसंच टाकायचं. हे असं असं पेस्ट बनवायची त्या असे नांगे नांगे टेचून म्हणजे ते वाटून घेतलेत नांगे, त्याचा असा रस काढायचा आपल्याला, अर्क काढायचा त्याचा. पुन्हा एकदा वाटावे लागते. अजून एकदा वाटलं मी. ह्या खेकड्यांच्या नांग्यांचा रस्सा एवढा निघाला रस. आणि हे खोबरं कोथिंबीरचं वाटण जे मी सांगितल्याप्रमाणे, आणि हे टॅमॅटोचं प्युरी, अशा टाईपने आपण ही झाकणं भरून घेणार आहोत. ठीक आहे. तेलात थोडंसं, नंतर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला टाकायचे तिखट पावडर आपल्या आवडीप्रमाणे, तीन चार पाच. तो झाला की आपल्याला हे मिश्रण टाकायचं आहे खोबऱ्याचं, मगाशी जे मी दाखवलेलं. थोडी कोथिंबीर टाकायची, नंतर हे टॅमॅटो प्युरी टाकायची, सगळं एकत्रच टाकायचं.
मग अशी आपण कशात त्या झाकणांमध्ये मीठ टाकले होतं, आपण याच्यात थोडं मसाल्यापुरतं हळद टाकायची राहिली. हळद, थोडंसं हिंग, धने पावडर. आता हे सगळा मसाला तेल सुटेपर्यंत चांगला पाच सात मिनटं भाजून घ्यायचं. आता आपण जे खेकड्याचं पाणी आहे ते याच्यात ओतूया. जे नांग्यांचं पाणी होतं गाळून घेऊ आपण ते. ओके, असं गाळून हे इकडे महत्त्वाचं एक काम आहे की
भरो ना उसको.